You're watching Ahmednagar City Channel.
Ahmednagar मौजे मांडवे तालुका पाथर्डी येथील पळून नेलेल्या मुली पोलीस अधीक्षक कार्यालयावर बेमुदत उपोषण करण्यात आले. ahmednagar पाथर्डी मौजे मांडवे समस्त ग्रामस्थ मांडवे तालुका पाथर्डी येथील गेल्या सहा महिन्यापासून पाच ते सहा मुली पळून नेल्या आहेत. पैकी दोन पालकांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. आम्ही पाथर्डी पोलीस स्टेशनला वारंवार निवेदन देऊन रस्ता रोको करून लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकून नंतर पोलीस उपाधीक्षक यांनी एका मुलीला बारा तासात एका मुलीला ताब्यात घेतले. सदर अजून गावातील मुलींचा तपास लागलेला नाही, त्यामुळे पोलीस अधीक्षक कार्यालय येथे जोपर्यंत मुलींचा तपास लागत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असे ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले.
मौजे मांडवे, तालुका पाथर्डी, जिल्हा ahmednagar येथील ग्रामस्थ आम्ही एस पी कार्यालयासमोर आज दिनांक पाच सहा दोन हजार चोवीस रोजी बेमुदत उपोषणासाठी बसलेलो आहोत. <clears throat> आमची जी काही ग्रामस्थांची मागणी आहे ती खऱ्या अर्थानं अशा प्रकारची आहे. गावातील एक पाच सहा मुली पळून गेलेल्या आहेत, त्यातील एक मुलीचा तपास लावलेला आहे. त्यानंतर <clears throat> येणाऱ्या काही मुली पुन्हा पोलीस यंत्रणेने ग्रामस्थांच्या ताब्यात आणून द्याव्यात म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता. त्यामध्ये एक मुलगी आमच्या आम्हा ग्रामस्थांच्या ताब्यात मिळालेली आहे, परंतु त्यानंतरही जे गुन्हे दाखल झालेले आहेत <clears throat> त्यावर पाथर्डी पोलीस स्टेशनने कुठलीही कारवाई केलेली नाही. यांनी त्वरित कारवाई करून या मुली आम्हाला पुन्हा <clears throat> आमच्या ताब्यात मिळाव्यात अशी आमच्या ग्रामस्थांची प्रशासनाला विनंती आहे. आणि हे बेमुदत उपोषण, अन्यथा आम्ही कायम या बेमुदत उपोषणासाठी एस पी कार्यालयाच्या समोर बसलेलो आहोत आणि आम्ही जोपर्यंत याचा न्याय निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडत नाही.
प्रतिनिधी आयनुल शेख.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.